जम्मूमधल्या एका शाळेत अचानक युद्धसायरन वाजतो आणि विद्यार्थी धावत सुरक्षित ठिकाणी जातात. पण ही खरी आपत्ती नाही, ही आहे मॉक ड्रिल. गृह मंत्रालयाच्या आदेशानुसार 7 मे रोजी देशभरात अशा मॉक ड्रिल्स राबवण्यात येणार आहेत. विद्यार्थ्यांना शिकवलं जात आहे की संकटाच्या वेळी शांत राहायचं, सूचना पाळायच्या आणि स्वतःचं रक्षण करायचं. ही काळजी नव्हे, ही सज्जतेची तयारी आहे.
हमेशा एक बात का आप ध्यान रखोगे कि पहले अपनी सुरक्षा।
अशीच अपडेट पाहत रहा शिवकन्या न्यूजवर. बातमी विश्वात सतत खबरदार आणि जागरूक राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.